नमस्कार. मागील लेक्चरमध्ये आपण वर्णमाला आणि वर्णमालामधील स्वर, ठीक आहे, आणि या स्वराचे जे प्रकार असतील स्वरूपानुसार, जसे की ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि आदत स्वर, ठीक आहे. स्वरूपानुसार स्वराचे किती प्रकार हे मागील व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं, ठीक आहे. आज आपण हे जे स्वर असतील तर स्वर आणि या स्वराचे जे दोन प्रकार उरलेले, ठीक आहे. मागील लेक्चरमध्ये आपण स्वराचे स्वरूपानुसार प्रकार डिस्कस केले. या व्हिडिओमध्ये आपण स्वराचे उर्वरित जे दोन प्रकार असतील, जसं की त्याला आपण असं म्हणू की स्वराचे उच्चारानुसार प्रकार, ठीक आहे, स्वराचे उच्चारानुसार प्रकार आणि नंतर स्वराचा उत्पत्तीनुसार प्रकार, ठीक आहे, उत्पत्तीनुसार प्रकार, हे दोन घटक आपण इथं डिस्कस करू. स्वराचे नंबर 1 स्वरूपानुसार प्रकार, सॉरी उच्चारानुसार आणि उत्पत्तीनुसार. तर याच्यातला फरक जर आपण पाहिला तर एक लक्षात घ्या, उच्चारानुसार स्वराचे किती प्रकार, तर उच्चारानुसार परत स्वराचे आपल्याला दोन प्रकार दिसून येतात. नंबर 1 ज्याला आपण सजातीय स्वर असं म्हणतो, ठीक आहे. नंबर 1 कुठला असणार, सजातीय स्वर, आणि स्वराचा उच्चारानुसार नंबर 2 असल विजातीय, ठीक आहे, सजातीय आणि विजातीय. हा फरक आपण पहिले पाहून घेऊ, सजातीय आणि विजातीय. नंतर जर तुम्ही लक्षात घेतलं स्वराचे उत्पत्तीनुसार किती प्रकार दिसून येतात, तर या स्वराचे उत्पत्तीनुसार सुद्धा आपल्याला दोन प्रकार दिसून येतील. मग नंबर 1 ज्याला आपण सिद्ध स्वर असं म्हणू, ठीक आहे, जो मूळचा असतो. नंबर 2 ज्याला आपण साधित स्वर असं म्हणू, ठीक आहे. मग एक लक्षात घ्या, ही झाली उच्चारानुसार आणि झाली उत्पत्तीनुसार. मग जेव्हा आपण स्वराचे उच्चारानुसार प्रकार आणि याच्यामध्ये सजातीय आणि विजातीय स्वराचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला दिसून येईल की सजातीय स्वर म्हणजे काय. तर एक लक्षात घ्या, सजातीय स्वर म्हणजे काय, एकाच उच्चार स्थानातून बाहेर पडलेल्या स्वराला काय म्हणतो आपण, सजातीय स्वर. एकाच उच्चार स्थानातून बाहेर पडलेल्या स्वराला आपण सजातीय स्वर म्हणतो. म्हणजेच एक लक्षात घ्या, उच्चार स्थान हे उच्चार स्थान कसं असणार, एक, ठीक आहे, एकाच उच्चार स्थानातून बाहेर पडलेल्या स्वराला आपण सजातीय स्वर असं म्हणतो. मग मराठीमध्ये सजातीय स्वराच्या काही आपल्याला जोड्या दिसून येतात. नंबर 1 अ आणि आ, ठीक आहे, ही झाली एक सजातीय स्वराची जोडी. नंबर 2 ई ठीक आहे, मोठी. ह्या झाल्या सजातीय स्वराची ही झाली आपण त्याला काय म्हणतो दुसरी जोडी. नंबर 3 सजातीय स्वराची ही एक जोडी. अशा एकंदरीत मराठीमध्ये सजातीय स्वराच्या आपल्याला 3 जोड्या दिसून येतात. मग पुढचा भाग असेल विजातीय स्वर म्हणजे काय? विजातीय स्वर जसं इथं आपण काय म्हणलं की एकाच उच्चार स्थानातून बाहेर पडलेल्या स्वराला काय म्हणतो आपण? सजातीय स्वर. मग इथं लिहू आपण भिन्न उच्चार स्थान. उच्चार स्थान कसं असणार? भिन्न असणार, वेगळं असणार. मग भिन्न उच्चार स्थानातून बाहेर पडलेल्या स्वराला आपण काय म्हणतो? विजातीय स्वर. मग विजातीय स्वर किती? तर बघा इथे एक लक्षात घ्यावं लागेल की मराठीमध्ये विजातीय स्वर किती असतील. बघा विजातीय जसं आपण सजातीय स्वराच्या जोड्या लिहिल्या तसंच विजातीय स्वर किती, तर लक्षात ठेवावं लागेल की एक लक्षात घ्या, ह्या 3 जोड्या सोडून, ठीक आहे, ह्या 3 जोड्या सोडून ज्या काही जोड्या तयार होतील त्या जोड्यांना आपण काय म्हणायचं तर सजातीय सॉरी विजातीय स्वर. ह्या 3 जोड्या सोडून ज्या काही जोड्या तयार होतील त्यांना आपण विजातीय स्वराच्या जोड्या असं म्हणू. ठीक आहे, आता लक्षात घ्या. पुढचा असेल सिद्ध स्वर आणि साधित स्वर. एक बघा, सिद्ध म्हणजे काय तर मूळचा. ठीक आहे, सिद्ध म्हणजे मूळचा, म्हणजेच जे काही मूळचे स्वर असतील, म्हणजेच कसं तर जे काही ऱ्हस्व स्वर असतील, एक लक्षात घ्या, सिद्ध म्हणजे मूळचा, आणि मग जी काही ऱ्हस्व स्वर असतील त्या सर्व ऱ्हस्व स्वरांचा समावेश या सिद्ध स्वरामध्ये केला जातो. मग ऱ्हस्व स्वर किती, तर हे पाहण्यासाठी आपल्याला आपला सगळ्यात याच्या आधला जो व्हिडिओ असेल तो व्हिडिओ आपल्याला पाहावा लागेल. मग तेव्हा तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट ऱ्हस्व स्वर कोणकोणते असतात किंवा ऱ्हस्व स्वर कशाला म्हणतात. एक लक्षात घ्या, सिद्ध स्वर म्हणजे काय, मूळचा. मग तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल जेवढे काही ऱ्हस्व स्वर असतील या ऱ्हस्व स्वरांचा समावेश कशामध्ये केला जातो, साधित स्वरामध्ये. क्लिअर. पुढचं बघा, सॉरी सिद्ध स्वरामध्ये. पुढचं बघा साधित स्वर. मग साधित स्वर म्हणजे काय, मुळात मूळच्या स्वरूपात झालेला बदल. मग एक लक्षात घ्या, साधित स्वरामध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर नंबर 1 दीर्घ स्वर. मराठीमध्ये जेवढे काही दीर्घ स्वर असतील त्या दीर्घ स्वरांचा समावेश साधित स्वरामध्ये केला जातो. ओके, पुढचं असणार संयुक्त स्वर. मग लक्षात घ्या, मराठीमध्ये जेवढे काही संयुक्त स्वर असतील, ठीक आहे, मराठीमध्ये जेवढे काही संयुक्त स्वर असतील त्या संयुक्त स्वरांचा समावेश आपण साधित स्वरामध्ये करतो. मग ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, दीर्घ स्वर कोणते आणि संयुक्त स्वर कोणते असतील, यासाठी आपल्याला तुम्हाला काय करावं लागेल, याच्या अगोदरचा व्हिडिओ डिस्कस करावा लागेल. नेक्स्ट पार्ट बघा काय, हा झाला स्वर. पुढचा शिकू आपण, पुढचा कन्सेप्ट शिकू स्वरादी. ठीक आहे, स्वरानंतर काय येणार, स्वरादी. आता स्वरादी काय असणार ही कन्सेप्ट आपण डिस्कस करू. ठीक आहे, बघा आता ही जी स्वरादी असेल तर बघा स्वरादी कशाला म्हणायचं. ठीक आहे, बघा आपण स्वरादी आणि मराठीमध्ये हे जे स्वरादी असेल किंवा स्वरादी काय कन्सेप्ट आहे तर हे आपण डिस्कस करू की एक्झॅक्ट स्वरादी कशाला म्हणतात किंवा मराठीमध्ये किती स्वरादी आहेत. ठीक आहे, बघा लक्षात घ्या मी काय म्हणतो तर बघा जेव्हा आपण स्वरादीचा विचार करतो तर बघा मराठीमध्ये स्वरादीचे दोन प्रकार पडतात. ओके, मराठीमध्ये स्वरादीचे दोन प्रकार पडतात. नंबर एक स्वरादीचे दोन प्रकार पडतात. नंबर एक ज्याला आपण काय म्हणतो, अनुस्वार. ठीक आहे, नंबर एक अनुस्वार. नंबर दोन विसर्ग. मराठीमध्ये स्वरादीचे किती प्रकार तर दोन, अनुस्वार आणि विसर्ग. मग नेमकं अनुस्वार म्हणायचं कशाला ही गोष्ट आपल्याला आधी समजून घ्यावी लागेल. नेमकं अनुस्वार म्हणायचं कशाला ही कन्सेप्ट आधी आपल्याला समजून घ्यावी लागेल. बघा लक्षात घ्या मी काय म्हणतो, मराठीमध्ये अनुस्वार आणि विसर्ग अशा दोन स्वरादी आढळतात, परंतु संस्कृतमध्ये स्वरादी आढळत नाहीत. ठीक आहे, संस्कृतमध्ये स्वरादी दिसून येत नाहीत. मग आता इथं काय लक्षात घ्यावं लागेल आपल्याला, एक्झॅक्ट अनुस्वार ही कन्सेप्ट काय आहे तर एक लक्षात घ्या. मी काय म्हणतो, जेव्हा याला आपण बिंदू समजू, ठीक आहे, याला आपण शीर्षक बिंदू असं म्हणू किंवा शिरोबिंदू म्हणू. ठीक आहे, शीर्षक बिंदू किंवा याला आपण शिरोबिंदू असं म्हणू. ठीक आहे, बघा लक्षात घ्या. मग आता हे काय, बहुधा लक्षात घ्या मी काय म्हणतो, याला आपण शिरोबिंदू किंवा शीर्षक बिंदू असं म्हणू आणि याचे दोन प्रकार पडतात. ठीक आहे, शीर्षक बिंदू किंवा शिरोबिंदू याचे दोन प्रकार पडतात. नंबर एक ज्याला आपण म्हणतो, नंबर एकचा प्रकार असेल काय, अनुस्वार. नंबर दोन असणार अनुनासिक. ठीक आहे, आता या दोघातला फरक समजून घ्या. बघा अनुस्वार म्हणजे काय, अनुस्वार म्हणजे काय? जेव्हा या बिंदूचा उच्चार, बघा लक्षात घ्या, जेव्हा या बिंदूचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होईल. लक्षात घ्या, जेव्हा या बिंदूचा उच्चार स्पष्ट स्पष्ट व खणखणीत होईल, जेव्हा या बिंदूंचा उच्चार स्पष्ट व खणखणीत होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुस्वार. एखाद्या बिंदूचा उच्चार म्हणजेच त्या नावावर बिंदू आहे, जेव्हा असा उच्चार स्पष्ट होतो. उदाहरणार्थ बघा, मी इकडे लिहितो आंबा, आंबा. आता मी जेव्हा आंबा लिहिलं तर तुम्हाला असं जाणवलं असेल की हा जो बिंदू आहे या बिंदूचा उच्चार स्पष्ट झाला, आंबा. मग याचा अर्थ जेव्हा एखाद्या बिंदूचा उच्चार नाकातून स्पष्ट होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुस्वार. ओके, जेव्हा एखाद्या बिंदूचा उच्चार स्पष्ट व खणखण होतो त्याला अनुस्वार म्हणतात. आणि अनुनासिक, अनुनासिक म्हणजे काय? जेव्हा एखाद्या बिंदूचा म्हणजे या बिंदूचा उच्चार अस्पष्ट होतो किंवा खणखणीत होत नाही, ओझरता होतो, त्याला काय म्हणायचं? अनुनासिक. उदाहरणार्थ मी लिहितो एक शब्द लिहितो मी, गाव, गाव. ठीक आहे, मी आता गाव लिहिलं, या गाव याच्यावर या बिंदूचा उच्चार आपल्याला असं दिसून येईल की गावमधील या बिंदूचा उच्चार हा अस्पष्ट झाला, म्हणून हा जो बिंदू असेल, बिंदू दोन प्रकारचं काम करतो, एक अनुस्वार आणि एक अनुनासिक. मग जेव्हा एखाद्या बिंदूचा उच्चार अस्पष्ट होईल, आपल्याला कळणार नाही की इथं बिंदू आहे की नाही, अस्पष्ट होईल, तेव्हा त्याला अनुनासिक म्हणायचं. आणि जेव्हा बिंदूचा उच्चार स्पष्ट होतो तेव्हा अनुस्वार म्हणायचं. मग महत्वाचं नाही की याचा वापर म्हणजे अनुनासिकाचा वापर महत्वाचा नाही की आपल्याला या शब्दावर म्हणजे बिंदू द्यावाच लागेल, नाही दिला तरी सुद्धा चालतो. एक लक्षात घ्या, अनुनासिक आणि अनुस्वार. आपली कन्सेप्ट काय? अनुस्वार म्हणजे ही जी आपण जे स्वरात दिलेली अनुस्वार, अनुस्वार म्हणजे थोडक्यात काय, ज्या बिंदूचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होतो त्याला आपण काय म्हणतो? अनुस्वार. ठीक आहे, अनुस्वाराची तर दोन प्रकार असू शकतात, अनुस्वार आणि अनुनासिक. अनुनासिक म्हणजे ज्या बिंदूचा उच्चार अस्पष्ट होतो त्याला काय म्हणायचं? अनुनासिक. अनुस्वार ज्या बिंदूचा उच्चार स्पष्ट आणि खणखण होतो त्याला काय म्हणायचं आपल्याला? अनुस्वार. हे आपल्याला कळालं असेल. पुढचं बघू आपण विसर्ग. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, विसर्ग.
ठीक आहे, विसर्ग म्हणजे काय किंवा विसर्ग म्हणायचं कशाला? बघा लक्षात घ्या, विसर्ग म्हणजेच याचा अर्थ काय होते? श्वास सोडणे. ठीक आहे, विसर्ग याचा अर्थ काय होते? श्वास सोडणे. ठीक आहे, विसर्ग याचा मुळात अर्थ होतो काय तर श्वास सोडणे. विसर्ग म्हणजेच एक लक्षात घ्या, जेव्हा आपण विसर्गाचा उच्चार करतो तेव्हा या विसर्गाचा उच्चार करता वेळेस थोडाफार हला असा झटका दिल्यावाने वाटवतो. लक्षात घ्या, विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. आणि जेव्हा आपण अधपतन, एक लक्षात घ्या मी काय म्हणतो, अधपतन, मग आता मी असं म्हणतो अध, याचा अर्थ मी हला थोडा झटका देऊन राहिलो, बरोबर. मग पहा, विसर्ग म्हणजे काय? श्वास सोडणे. आणि जेव्हा विसर्गाचा उच्चार करतो तेव्हा आपल्याला असं वाटते की ना आपण हला थोडाफार काय देऊन राहिलो, झटका देऊन राहिलो. हे पुढच्या जेव्हा आपण संधी चॅप्टर शिकणार तेव्हा याच्यावर आपण परत येणार, विसर्ग संधी वगैरे जेव्हा शिकणार तेव्हा तिथं आपण हे थोडं डिटेलमध्ये बघणार. फक्त एक लक्षात घ्यायचा, विसर्ग म्हणजे काय? श्वास सोडणे. आणि विसर्गाचा जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा हला असा हिसडा दिल्यावाने वाटते, त्याला थोडक्यात एक लक्षात घ्यायचा, त्याला काय म्हणतो आपण? विसर्ग. ठीक आहे, बघा मग हे जे असणार, बघा मी काय म्हणतो, आता आपण स्वर बघितले, स्वराचे प्रकार बघितले, आपण स्वरादी बघितल्या, स्वरादीचे प्रकार बघितले, आणि आता वर्णमालेतला आपला तिसरा घटक असणार तो म्हणजे काय तर व्यंजन. ठीक आहे, वर्णमालेतला जो तिसरा घटक असेल तो असणार व्यंजन. एक लक्षात घ्या, हे जे व्यंजन असेल तर व्यंजनालाच किंवा व्यंजनामध्ये आपल्याला काय काय शिकायचं आधी आपण ते डिस्कस करू. मग जेव्हा पुढचा नेक्स्ट व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये आपण एक एक पार्ट सविस्तर डिस्कस करू. मग आता व्यंजनामध्ये नेमकं काय शिकायचं आपल्याला, तर एक लक्षात घ्या, व्यंजनामध्ये कोणकोणत्या बाबीचा आपल्याला अभ्यास करायचा. ठीक आहे, व्यंजनामध्ये आपल्याला शिकायचं नंबर 1 वर्गीय व्यंजन. ठीक आहे, व्यंजनामध्ये आपल्याला शिकायचं काय तर वर्गीय व्यंजन. नंबर 2 आपल्याला शिकायचं अवर्गीय व्यंजन. ओके, व्यंजनामध्ये शिकायचं आपल्याला अवर्गीय व्यंजन. नंबर 1 शिकायचं आपल्याला काय तर वर्गीय व्यंजन. आणि मग हे जे वर्गीय व्यंजन असतील तर मी इथं आपल्याला समजण्यासाठी याचे दोन भाग करतो. पुढे ते दोन भाग कशामुळे केले किंवा स्पर्श व्यंजनालाच काय पर्याय नाव आहे हे आपण तिथं डिस्कस करू. पण बघा, वर्गीय व्यंजनामध्ये काय शिकायचं आपल्याला, नंबर 1 स्पर्श व्यंजन. ठीक आहे, स्पर्श व्यंजन. नंबर 2 स्फोटक व्यंजन. वर्गीय व्यंजन आले जेव्हा आपण स्पर्श, बघा लक्षात घ्या, स्पर्श व्यंजनाला स्फोटक व्यंजन असं म्हणतात, पण या स्पर्श व्यंजनामधले काही असे व्यंजन येतं जे स्फोटक आहेत आणि काही कसे येतं अर्धस्फोटक. म्हणून मी इथं वर्गीय व्यंजनाले दोन भागात डिवाइड करत आहे, एक स्पर्श व्यंजन आणि स्फोटक व्यंजन. मग स्पर्श व्यंजन आणि स्फोटक व्यंजन हे कसं आहे पाहायला गेलं तर मुळात एकच आहे, परंतु जेवढे काही स्पर्श व्यंजन असतील त्याच्यापैकी काही स्फोटक येतात आणि काही कसे येतं अर्धस्फोटक. म्हणून इथं मी दोन भागात डिवाइड केलं. ओके, मग या स्पर्श व्यंजनामध्ये काय काय शिकायचं आपल्याला बघा. कठोर व्यंजन, स्पर्श व्यंजनामध्ये कशाचा अभ्यास करावा लागेल? स्पर्श व्यंजनामध्ये करावा लागेल कठोर व्यंजनाचा अभ्यास. स्पर्श व्यंजनामध्ये करावा लागेल आपल्याला मृदू व्यंजनाचा अभ्यास. ठीक आहे, स्पर्श व्यंजनामध्ये आपल्याला करावा लागेल अनुनासिकाचा अभ्यास, अनुनासिका, ठीक आहे, अनुनासिकाचा अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे वर्गीय व्यंजनामध्ये आपण स्पर्श व्यंजन शिकणार, स्पर्श व्यंजन आणि स्फोटक व्यंजन ही काय कन्सेप्ट हे सुद्धा आपण शिकणार, परंतु या स्पर्श व्यंजनामध्ये कठोर, मृदू आणि अनुनासिक हे नेमकं काय हे सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणार. नंतर अवर्गीय व्यंजन, अवर्गीय व्यंजनामध्ये आपण काय काय शिकणार लक्षात घ्या. अवर्गीय व्यंजनामध्ये आपण कोणकोणत्या बाबीचा अभ्यास करणार? नंबर 1 अर्धस्वर, अर्धस्वराचा आपण अभ्यास करणार. अर्धस्वराला पर्याय नाव काय याचा सुद्धा आपण अभ्यास करणार. ठीक आहे, अर्धस्वर. नंतर आपण शिकणार नंबर 2 उष्मे. ठीक आहे, उष्मे नंबर 2 याचा आपण अभ्यास करणार अवर्गीय व्यंजनामध्ये उष्मे. नंबर 3 शिकणार आपण महाप्राण, महाप्राण. ठीक आहे, महाप्राण शिकणार आपण. नंतर नंबर 4 आपण शिकणार स्वतंत्र वर्ण. ठीक आहे, स्वतंत्र वर्ण. नंबर 5 पुढे आपण शिकणार विशेष संयुक्त व्यंजन. मी इकडे लिहितो, काय शिकणार आपण? विशेष, विशेष संयुक्त व्यंजन. ही कन्सेप्ट काय हे आपण शिकणार, विशेष संयुक्त व्यंजन. म्हणजे एकंदरीत नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण व्यंजनामध्ये आपल्याला कशा कशाचा अभ्यास करावा लागेल, तर विद्यार्थी मित्रांनो एकंदरीत एवढ्या बाबीचा आपल्याला व्यंजन म्हणून अभ्यास करावा लागेल, तर शक्यतो व्यंजनाच्या बाहेर प्रश्न येणार नाही. तत्पूर्वी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.